हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो बघा, मी ब्लॉग करायला कुठं बसलो आहे मी, हो का? तर मी तुम्हाला असं बाहेर मी ब्लॉग करत दिसत असतो, पण आज मी ह्या बैलगाडीच्या झोपडीत बसलेलो आहे. तर माझ्या मागं बघू शकता ही सगळ्या गोष्टी आहेत. पर चला मला आज कुठंतरी काहीतरी ब्लॉग बनवाय बसा म्हणलं, पाहिलं मोबाईल पुढे. चला म्हणलं आपली युट्यूब फॅमिली सांगा म्हणलं. तर मित्रांनो मी लावतो शूटिंग येईन त्या सोमवारी अक्षय झाला CM full to comedy तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि इथून पुढं तुम्हाला मी हसवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही खूप हसताना आणि स्क्रिप्ट पण लिखणार आहे आणि यूट्यूब चॅनलवर पण आपली ओळख करणार आहे. इथून पुढं ब्लॉगमध्ये ब्लॉग कमी दिसणार आणि कॉमेडी व्हिडिओज ह्या त्या गोष्टी मला जास्त दिसणार. बघू म्हणलं काहीतरी निर्णय घ्यावा म्हणलं एका विषयावरती, ते तर शूटिंग करणारच आहे. तर म्हणलं एक निर्णय घ्यावा म्हणलं. म्हणलं तुम्हाला हां, मला एक कमेंट आली, मी गेला व्हिडिओ टाकला होता, मी कोणचे व्हिडिओ शूट करू, कॉमेडी व्हिडिओ का vlog व्हिडिओ? तर एका दादाने एक कमेंट केली की सर तुम्ही कॉमेडी व्हिडिओ काढा. ओके ओके म्हणलं काढतो, काय प्रॉब्लेम नाही. इथून पुढं कॉमेडी व्हिडिओ दिसणार चॅनलला. आणि मी काय दिवसांनी आपलं एक हिंदी चॅनल ओपन करतो, त्याला हिंदी ब्लॉग बघायला भेटणार चॅनलला. त्याचा आणि काय फायनल निर्णय नाही, तर चालू आहे. तर आणि आताच हो ही मेन चॅनल आहे आपला Akshay comedy vlogs, त्याला मी एपिसोड्स, कॉमेडी व्हिडिओज, सगळ्या गोष्टी मी ब्लॉग काय कमी दिसणार चॅनलला, पण कॉमेडी व्हिडिओज एपिसोड्स तुम्हाला बघायला भेटणार ह्या चॅनलला. तर आपल्या शेतकरी पुत्र तो एपिसोड बघितला नसतो तर बघा, आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो त्याची, बघायला विसरू नका. आणि हे आपल्या जर नवीन कोण असेल व्हिडिओ पाहत असेल, जर चॅनलवर कोण नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या लाल कलर बेल अकाउंटला ओपन करा आणि घंटेला दाबायला विसरू नका. चला अशा नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जात असतो. आणि चला म्हणलं दाखवा म्हणलं. जर कुणाकुणाची काही इच्छा असेल काय सांगायची तर माझा नंबर आहे, मोबाईल नंबर माझा चॅनलवरती जावा, खाली तुम्हाला दिसत आता व्हिडिओ मी टाकला आहे माझा मोबाईल नंबर, तिथनं मोबाईल नंबर घ्या आणि मला कॉल करा. कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हिडिओ कॉल करा, काय पण करा, तुमच्या मनाने काय वाटलं तर. काय अडचण असले तर मला सांगा. जर जरा व्हिडिओच्या रिलेटेड काय असलं तर मला सांगा.
मी तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करतो. मी बाकी यूट्यूबरसारखा नाही. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी सदैव द्यायला तयार आहे. आता पण द्यायला तुम्ही कमेंट करा खाली, तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला मी रेडी आहे. चला तर फायनल निर्णय बघा आपला, काय करायचं यूट्यूबवर. चला म्हणलं तर तुम्हाला चांगलं वाटेल का मी कॉमेडी व्हिडिओज काढावा, अशा काही गोष्टी तुम्हाला वाटतात का? मला कमेंटमध्ये सांगा. चला म्हणलं आपण यूट्यूब फॅमिली विचार. मला यूट्यूब फॅमिली जी काय असेल ते माझी फॅमिली आहे. त्यांनी त्यांचा एक एक कमेंट माझ्याशी उत्तम महत्त्वाचा आहे आणि माझ्याशी ते एकदम इम्पॉर्टंट आहे. तर चला सांगतो, चला बाय. मला फायनल निर्णय सांगा काय करायचं ह्याच्यावरती, मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कोणचे, जर तुम्हाला vlog व्हिडिओ बघायचा तर तुम्ही vlog व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा आणि कॉमेडी व्हिडिओ बघायचा तर कॉमेडी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पुढं शेअर करत जावा. चला इथून पुढं कॉमेडी व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटणार चॅनल आणि सगळ्या गोष्टीचं सर्क्युलेशन तुम्हाला बघायला भेटणार. तो पुढं म्हणलं कमेंटचा एक निर्णय म्हणलं तर टाकू म्हणलं काढून, असं म्हणलं आप यूट्यूब फॅमिली म्हणलं नॅशनल प्रॉब्लेम नॅचरल प्रॉब्लेम आहे. कोण आलं तर काही मला बघत होतं तू. चला व्हिडिओ आहे तर संपवतो, व्हिडिओ लय मोठा झाला आहे, व्हिडिओ आहे तर संपवतो. मला सांगा काय करायचं तर शेवटचा निर्णय, कॉमेडी व्हिडिओ काढू का ब्लॉग व्हिडिओ काढू? बाय.